samrudh bharat news. राजनीतिक, सामाजिक, अन्य बातम्यांसाठी बघत रहा समृद्ध भारत न्यूज लाईव्ह. मुख्य संपादक नजीम शाह.
साल भी बतारीख 9 फरवरी बरोज़ इतवार बवक्त सुबह 7 बजे ता शाम 7 बजे हज़रत सैयद शाह ज़ियाउद्दीन रिफ़ाई रहमतुल्लाहि अलैह, हज़रत मौलाना अलहाज सैयद अनीसुर्रहमान साहब मज़ाहिरी रहमतुल्लाहि अलैह, हज़रत काज़ी हामिद अली तनवीर साहब रहमतुल्लाहि अलैह, वैसे ही कैसर देशमुख और निसार भाई, इन बुज़ुर्गों के नाम पर खून कारी अकीलुर रहमान साहब रहमतुल्लाहि अलैह, इन बुज़ुर्गों के नाम पर खून अतिया कैंप पिछले कई सालों से लिया जा रहा है और उसी तरीके से इस साल भी बड़े अजीम शान पैमाने पर ये प्रोग्राम मुनाकिद किया जा रहा है. इसलिए मैं तमाम उलमा इकराम, मुफ्तियान इकराम, आइम्मा इज़ाम और तमाम शहरियान देगलूर की जानिब से तमाम लोगों को, तमाम शहरियान देगलूर को, तमाम शहरियान व अतराफ तालुका देगलूर से दरख्वास्त कर रहा हूँ कि इस खून अतिया कैंप में ज़्यादा से ज़्यादा खून दान कर कर, अतिया कर कर इन बुज़ुर्गों के नाम को रोशन करें.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा देगलूरमधले पूर्ण मुस्लिम बांधव आणि पूर्ण समाजातर्फे आज आपण एक महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आमचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी सांगितलेलं आहे की ज्यांनी एका मानवाचा प्राण वाचवला तर त्यांनी पूर्ण जगाचा प्राण वाचवला. ह्या संदेशाला आपण हे करण्यासाठी, सत्य करण्यासाठी आणि पूर्ण समाजातील बांधवांना आपण आज विनंती करतो की त्यांनी या महारक्तदान शिबिरामध्ये आपला जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. महारक्तदान शिबिर हे काळाची गरज आहे. या दिवसामध्ये, उन्हाळ्यामध्ये अनेक असे पेशंट असतात की ज्यांना रक्ताची फार उणीव असते. बाकी वर्षभरामध्ये आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये रक्त सहज मिळू शकते, पण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्यामध्ये रक्ताचा फार मोठा तुटवडा असतो. यावेळी ज्यांना इमर्जन्सी आहे, सिझरियन सेक्शन आहे किंवा ॲक्सिडेंट आहे किंवा असे लोक की ज्यांना अचानक काही रक्ताचे आजार झाले की जे रक्त दिल्याशिवाय कमी होणार नाहीत, ह्या लोकांचे आपण प्राण वाचू शकतो. ही एक आपल्याला फार मोठी संधी आहे. आणि एक रक्तदान आपण जर एकदा दिलं तर आपलं रक्त फक्त एक आठवड्यामध्ये पूर्ववत होते आणि आपली इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपला स्वतःचं संरक्षण होईल. तसंच आपण समाजाचं आणि एक आपल्या बांधवाचं आपण जीव वाचवण्याचा प्रयत्न करू. तरी मी सर्वांना आवाहन करतो की आपण या महारक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त.